एक अपघातासंदर्भात बातमी सोलापुरातून समोर येते. सोलापुरामध्ये दुचाकीनं धडक दिल्यामुळे एका छोट्या बाळाचा मृत्यू झालेला आहे. उपचार करण्यासाठी उशीर झाला, त्यामुळे या गोंडस बाळाचा मृत्यू झालाय, अपघाती मृत्यू झालाय. बेजबाबदार दुचाकी स्वारामुळे या छोट्या बाळाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. उपचारांना उशीर झाल्यानं हा मृत्यू झाल्याचं कारण जरी दिलं जात असलं तरी मात्र दुचाकी स्वाराची निष्काळजीपणा हा समोर आला. सोलापुरातल्या शास्त्रीनगर येथील ही घटना आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रवी ढोबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. रवी, नेमकं कारण काय आहे?
जगदीश, नक्कीच अत्यंत दुर्दैवी आणि तितकीच वेदनादायी ही घटना आहे. एक आजी जी आहे ते आपल्या नातवाला आणि नातीला घेऊन जे आहे ते रस्ता क्रॉस करत होती आणि तिकडून येणाऱ्या अशोक चौक परिसरातून येणाऱ्या एका दुचाकी महिलेने या बाळाला अक्षरशः उडवलं आहे आणि ते बाळ जे आहे ते गाडीमध्ये अडकलं होतं. कमीत कमी एक 100 मीटर पर्यंत तिला फरफटत या महिलेने नेलं आणि त्यामुळे या बाळाचा जो आहे तो दुर्दैवी जो आहे मृत्यू झालेला आहे. जगदीश.
धन्यवाद रवी दिलेल्या माहितीबद्दल.